नमस्कार मित्रांनो, एक होता कार्व्हर या चरित्रात्मक मालिकेतील आजचा हा आपला दुसरा भाग. आपण पहिल्या भागात पाहिलंय की ज्याच्या आईला लहानपणीच काही गोऱ्या लोकांनी पळवून नेलंय आणि कुठेतरी विकून टाकलंय, तो आईपासून पोरगा झालेला लहानसा बाळ, काळाकुट्ट, अपंग, तोतरा बोलणारा, एखादी वेल जशी झाडाच्या आधारानं वाढत जावी तसा तो मोझेस आणि सुसानबाईच्या घरी वाढत होता. कुणाची भांडी घासून दे, कुणाचा स्वयंपाक करून दे, कुणाची सुकलेली बाग पुन्हा फुलवून दे, अशी छोटी मोठी कामं करत करत अभ्यासाचा ध्यास घेतलेला हा जॉर्ज वाढत होता. स्वतःच्या प्रयत्नाने, स्वतःच्या कर्तृत्वाने तो शिकत होता. शिकता शिकता एक एक वर्ग पुढे जात होता आणि आयोवासारख्या शहरामध्ये एका मोठ्या कॉलेजमध्ये तो आज वनस्पतीशास्त्राचा प्राध्यापक झाला होता. एका निग्रो माणसाच्या आयुष्यात प्राध्यापक होणं हे निश्चितच त्याच्या जीवनातील हिरवेगार स्वप्न पूर्ण झाल्यासारखं होतं. पण नाही, जॉर्ज प्राध्यापक होऊन थांबणार नव्हताच. खरं तर ते त्याचं ध्येयही नव्हतं. आयुष्यात एक लहानसा थांबा म्हणजे त्याचं प्राध्यापकी आयुष्य होतं. त्याचं ध्येय फार मोठं होतं मित्रांनो. खरं म्हणजेच कार्व्हर हा प्राध्यापकी करण्यापेक्षा आपल्या निग्रो बांधवांच्या सेवेसाठीच जन्माला आला होता. ते त्याचं ध्येय खुणावत होतं. खरं म्हणजे निग्रोचं आयुष्य, उद्ध्वस्त आयुष्य त्याला बेचैन करत होतं. बेचैन अवस्थेमध्ये अचानक त्याच्या हातात एक पत्र पडलं. कोणाचं होतं ते पत्र? तर पत्र होतं दक्षिण अमेरिकेतील अलाबामा राज्यामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य निग्रोंसाठी, तेथील त्यांच्या उपेक्षित जीवनासाठी सुपूर्द करणाऱ्या जॉर्ज वॉशिंग्टनचं होतं. जॉर्ज वॉशिंग्टन हा अलाबामा स्टेटमध्ये टस्किगीत एक प्रयोगशाळा निर्माण करून निग्रो लोकांचं जीवन सुसह्य करण्याचा प्रयत्न करत होता. पण वॉशिंग्टनच्या लक्षात आलं की इथली जमीन आता नापीक झालेली आहे. का नापीक झालेली आहे? एका काळामध्ये अलाबामा स्टेटमधील जमिनीमध्ये पांढऱ्या सोन्यांची उपज होत होती, मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पन्न होत होतं. त्यामुळे झालं काय की इथे कापूस सम्राट निर्माण झाले आणि त्यांनी हव्यासापोटी इथली जमीन अधिकाधिक लागवडीखाली आणण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी जंगलतोड केली. पर्यायाने मित्रांनो जंगल जमिनीची धूप झाली आणि एकच एक पीक पुन्हा पुन्हा घेत असल्यामुळे जमिनी नापीक झाली. जमिनीच्या भरोशावर जगणारा इथला निग्रो जमीन पिकत नसल्यामुळे हवालदिल झाला. कसं जगावं हा त्याच्यासमोर आवासून प्रश्न निर्माण झाला. तिथल्या लोकांतील तिथल्या लोकांच्या डोळ्यातील आसू वॉशिंग्टनना पाहवले नाही. काल परवापर्यंत हिरवीगार असलेली जमीन आज ओसाड वाटत होती. ती ओसाड जमीन पाहून जॉर्ज वॉशिंग्टनचंही हृदय द्रवलं आणि याला कोणतरी एखादा कृषी तज्ज्ञच पुन्हा हिरवगार करू शकते हे त्याने जाणलं आणि त्यांनी कॉर्व्हरला पत्र लिहिलं. त्यांनी सांगितलंय की तुम्हाला तिथे प्रचंड पैसा मिळतो आहे, तेवढीच प्रतिष्ठाही मिळते आहे. निग्रोच्या आयुष्यात एक प्राध्यापक होणं म्हणजेच हा त्याच्या आयुष्यातील खरोखरच सर्वोच्च आणि अवर्णनीय, अविस्मरणीय असा क्षण असतो. पण अल्बामातील परिस्थिती अत्यंत भयावह आहे. इथली जमीन ना नापीक झालेली आहे, इथला निग्रो हवालदिल झालेला आहे. यांना जर वाचवायचं असेल तर आपली इथे अत्यंत आवश्यकता आहे. आम्ही या तर म्हणू शकत नाही, पण राहवतही नाही, कारण इथे आल्यानंतर तुम्हाला काय दिसेल तर इथली ओसाड निर्जन भूमीच दिसेल, ज्या भूमीमध्ये तुम्हाला तुमचं ज्ञान, तुम्हाला तुमचं तंत्रज्ञान, तुम्हाला तुशी तुमची कृषीविषयी जे ज्ञान आहे ते सगळं ओतावं लागेल आणि संपूर्ण आयुष्य निग्रोंसाठी, इथल्या लोकांसाठी समर्पित करावं लागेल. एका ध्येय वेड्या मनाने घेतलेला ध्यास जर तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही निश्चितच अल्बामामध्ये या. आणि कॉर्व्हरला असं वाटलं, ते पत्र वाचून असं वाटलं की आपलं आता ध्येय मिळालं. चांगल्या पगाराची नोकरी त्याने सोडून दिली मित्र हो, आणि तो टस्कगीत अठराशे शहाण्णवला दाखल झाला. पाहतो तर काय, कुठलंही वैभव नाही, विपन्न अवस्था. जॉर्ज वॉशिंग्टनने आपलं घाम गाळून जी प्रयोगशाळा निर्माण केली होती, प्रयोगशाळेपर्यंत कुठेही कोणतंही हिरवगार झाड नाही, ओसाड जमीन, तसेच त्यांचे उदास मन. या उदास मनामध्ये, या ओसाड जमिनीमध्ये आता कॉर्व्हरला आशेचे नवे किरण रुजवायचे होते, त्याला अंकुर आणायचा होता आणि या अंकुरातूनच त्याला नवीन उज्ज्वल भविष्याची आशा निर्माण करायची होती, हे त्याने जाणलंय. आणि तो तिथे आपलं इच्छित ध्येय, आपलं विधिलिखित ध्येय म्हणून तिथे तो आलाय. आणि मग काय, कॉर्व्हरचे अनेक वेगवेगळे प्रयोग सुरू झाले. खरं म्हणजे आतापर्यंत टस्कगी या शहरामध्ये जी नांगरणी व्हायची ती कोणत्या तरी कुदळीने, फावड्याने शेत नांगरून टाकायचं. कितीतरी दिवस लागायचे, कितीतरी घाम जायचा, कितीतरी श्रम वाया जायचं. पहिल्यांदाच या गावात कॉर्व्हरने फाळाने नांगरणी सुरू केली. लोकांना कुतूहल वाटलं की आतापर्यंत आपण आपल्या हाताने जमीन नांगरून टाकायचो, आता घोड्यांच्या माध्यमातून नांगरून नांगराच्या माध्यमातून कॉर्व्हरने जमीन नांगरायला सुरुवात केली. सुरुवातीला जेव्हा असे नवीन प्रयोग होतात तेव्हा सर्वसामान्य माणसं अशा नवीन प्रयोग करणाऱ्यांना वेड्यात काढतात. कॉर्व्हरलाही तसंच वेड्यात काढलं. सारा गाव कुतूहल म्हणून ते पाहायला आला. पण नंतर लक्षात आलं की कॉर्व्हरची नांगरण्याची पद्धत चांगली आहे. दुसरं असं की कमी श्रमामध्ये अधिक कमी वेळामध्ये अधिक नांगरणी केल्या जाते आणि ती खोलवर केल्या जाते. हे शास्त्रशुद्ध पद्धतीने कॉर्व्हर पटवून देऊ लागला. लोकांना पटत पटायला लागलं. आणि मग काय, तर त्या भूमीमध्ये जिथे मोठ्या प्रमाणात कापूस पेरला जायचा आणि कापूस पेरता पेरता ती जमीन नापीक झाली होती, तिथे पहिल्यांदा कॉर्व्हरने एक प्रयोग म्हणून, खरं म्हणजे शास्त्रज्ञ हे प्रयोगशीलच असतात आणि प्रयोगातूनच नवीन निर्मिती होत असते, पहिल्यांदा प्रयोग म्हणून तिथे भुईमुंग पेरला. लोकांना असं वाटलं की कापूस हा नगदी पीक देणारा कापूस आहे आणि मग भुईमुंग भुईमुगामधून तेवढे पीक होत नाही. बरं, पिकांची हे बदल करावी असे एवढी जमीन पण त्यांच्याकडे नाही आहे. पण तरीही प्रयोग म्हणून कॉर्व्हरने पहिल्यांदा भुईमुंग लावला. लोकांनी त्याला नाकारलंय, पण भुईमुगाचा मित्र हो पीक प्रचंड आलं. दुसरं असं की यांनी लोकांनी सांगित लोकांना सांगितलंय की भुईमुंग लावल्यामुळे काय होतं की पोटॅश आणि नत्र त्या जमिनीला मिळतं, जे की ते त्याचं जमिनीचं खाद्य आहे. आणि दुसरं, जमिनीला थोडा आराम मिळतो. पीक बदल केल्यामुळे जमिनीला आराम मिळतो. जेव्हा आपण नवीन पीक निर्माण करू, नवीन पीक नवीन पिकाची लागवड करू, तेव्हा त्या जमिनीला आराम मिळाल्यामुळे पुन्हा ती जोरकसपणे त्या पिकाचं उत्पन्न काढते. त्या भुईमुंग पेरल्यानंतर पुन्हा त्याने रताळ्याचं पीक घेतलंय. हे दोनही प्रयोग टस्कगीत लोकां टस्कगीच्या लोकांसाठी नवीनच होते. आणि मग तरीही लोक कुतूहल म्हणून यायला लागले. लोक त्याचा प्रयोग, नवनवीन प्रयोग पाहायला लागले. लोकांना लक्षात आलं की भुईमुंगही पिकला, रताळेही पिकले. आणि मग ह्या आपला प्रयोग लोकांपर्यंत न्यावा, लोकांना समजून सांगावं, यासाठी शेतकऱ्यांची संघटना कॉर्व्हरने निर्माण केली.
दक्षिण आफ्रिकेमध्ये शेतकऱ्यांची संघटना निर्माण करणारा हा कार्व्हर पहिल्यांदा होता. एकत्रित पद्धतीने शेतकऱ्यांना शिकवता येईल, एकत्रित पद्धतीने शेतक शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान देता येईल, यासाठी शेतकऱ्यांची संघटना त्यांनी निर्माण केली. मित्रांनो, संघटना निर्माण करता करता शेतीसंबंधी अनेक प्रश्न कार्व्हर सोडवू लागला. खेड्यातील लोक, त्यांना असं वाटलं की हा कार्व्हर जमिनीचेच प्रश्न सोडवत नाही, शेतीचेच प्रश्न सोडवत नाही, तर कुणाला जखम झाली, कुणाला ताप आला, त्याचीही प्रश्न सोडवतो. आणि काय जादू म्हणा, खऱ्या अर्थानं हा हाडाचा कृषीतज्ञ होता. त्याला कोणत्या वस्तू, कोणत्या वृक्षामध्ये, कोणत्या वेलीमध्ये कोणते जीवनसत्व आहे, कोणते औषधी गुण आहे हे त्याला माहीत होतं. एक असाच लुळा आंधळा लुळा पांगळा झालेला माणूस कॉर्व्हरकडे आला आणि कॉर्व्हरने त्याला भुईमुगाच्या तेलाने मालिश केली. पाहतो तर काय आश्चर्य, तो काही दिवसामध्ये चालायला लागला. कार्व्हर हा ज्या पद्धतीने कृषीतज्ञ आहे त्याच पद्धतीने हा माणसांच्या दुखण्यांवरही इलाज करतो ही चर्चा इकडे तिकडे व्हायला लागली आणि लोकांची, बिमार लोकांची रांगही तिथे निर्माण व्हायला लागली. कार्व्हर जमिनीवर प्रयोग करत होता, जमिनीला दुरुस्त करत होता. कार्व्हर माणसांवरही प्रयोग करत होता, माणसांच्या दुःखांवरही इलाज करत होता. जमिनीची पोत सुधारावी म्हणून तो रात्रंदिवस झटत होता. माणसांची तब्येत सुधारावी, त्यांची अर्थव्यवस्था सुधारावी, त्यांचं सामाजिक संघटन व्हावं, त्यांचं शेतकऱ्यांचं संघटन व्हावं यासाठी तो झटत होता. कॉर्व्हरचं अशा पद्धतीने रात्रंदिवस आपलं जीवित कार्य चालू होतं. आणि त्यानंतर मित्रांनो, काय शास्त्रज्ञ कसे वेगळ्या बुद्धीचे असतात. कार्व्हर सहज चालता चालता एका ठिकाणी दलदल होती, त्याच्या लक्षात आला नाही आणि तो पडलाय तिथे. तिथेच एक लहानसा मुलगा होता, तो मुलगाही पडला. पाहतो तर काय, पडल्यानंतर त्या जमिनीचा रंग त्याच्या शर्टला लागला. तो मुलगा म्हणाला की हा रंग पुसल्यानंतरही निघत नाही. आणि काय आश्चर्य, कॉर्व्हरने या जमिनीतून कितीतरी रंगाचा शोध लावला. मित्रांनो, तो जो लहानसा मुलगा तिथे होता तो वॅलिस असं त्याचं नाव होतं. माहीत आहे तो कोण झाला पुढे? हा अमेरिकेचा उपराष्ट्रपती झाला, उपराष्ट्राध्यक्ष झाला. अशा पद्धतीने जमिनीतून त्याने अनेक रंगाचा शोध लावला. आता हा लावलेला शोध लोकांना दाखवायचा कसा, सांगायचा कसा, तर त्याने एक चर्च रंगवूनच दिली. लोकांच्या लक्षात आलं की चर्चला महागडा रंग लावणे आपल्याला शक्य नाही आणि म्हणून कित्येक दिवसापासून ती चर्च तशीच उघडी नागडी होती.
कार्व्हरने निर्माण केलेल्या, शोध केलेल्या रंगातून ती चर्च रंगवून दिल्यामुळे लोकांच्या लक्षात आलं की आपल्याच भूमीमध्ये रंगही आहे. तुझं आहे तुझं पाशी, परी जागा चुकलाशी. आपल्यामध्येच गुणवत्ता आहे, पण ती शोधावं लागते. हे शोधण्याचं काम कार्व्हरने केलं. मित्रांनो, कार्व्हर हा असा नापीक जमिनीतून वेगवेगळे प्रकार संशोधन करून माणसाला ऊर्जितावस्थेत नेणारा एक शास्त्रज्ञ होता, कृषी वैज्ञानिक होता. याचा पुढला भाग आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.